नवीन नाशिक येथील खालची चिंचाळे परिसरामध्ये घरात झालेल्या कौटुंबिक वादातून सोमवारी रात्रीच्या सुमारास पतीने झोपलेल्या पत्नीचा गळा मफलरच्या सहाय्यानं आवळून खून केलाय आणि त्यानंतर स्वतः घरामध्ये ओढणीच्या सहाय्यानं गळफास घेऊन जीवनयात्रा संपवल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी चिंचाळे पोलीस चौकी येथे नोंद करण्यात आलेली आहे. सविस्तर वृत्त असे की खालच्या चिंचाळे परिसरातील हनुमान मंदिराजवळील मनपा शाळेच्या मागील भागातील भाड्याच्या घरामध्ये चेतन माडकर वयवर्ष तेहतीस आणि पत्नी स्वाती चेतन माडकर वयवर्ष सत्तावीस राहत होते. त्यांना तीन मुले असून घटनेच्या वेळी घरामध्ये मुलगा आणि मुलगीच होती. मधला मुलगा घरामागील आजीच्या घरी असताना सोमवारी मध्यरात्री दोन ते तीन वाजेच्या सुमारास चेतननं पत्नी स्वाती हिचा गळा आवळून खून केला. त्यानंतर घरातील छताच्या अँगलला गळफास घेऊन त्यानं ही जीवन संपवलंय. रात्री लहान मुलाला जाग आली. ही घटना पाहून त्याने पाठीमागे राहणाऱ्या आजीला सांगितलंय. यानंतर घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, चिंचाळे पोलीस चौकीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. या प्रकरणी Ambad M I D C police ठाण्यामध्ये गुन्ह्याची नोंद झाली आहे. पोलीस उपनिरीक्षक शेवाळे पुढील तपास करताय. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.